सफेद कांद्याची कोशिंबीर करणार आहोत. याला पहिलं साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचा. कांदा इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याला आपल्याला कापून घ्यायचा आहे. हा कांदा आहे ना खूप औषधी आहे. कफ झाला असेल ना तर ह्या कांद्याचा रस काढायचा आणि प्यायचा, म्हणजे कफ पातळ होतो आणि पडून जातो. हा कांद्याचा भाग आहे ना तो हा थोडासा काढून टाकायचा. हा कांदा खूपच औषधी आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, तसंच तो पचनासाठी पण चांगला आहे. म्हणून गरमीतून किंवा नेहमी कांदा जेवणाबरोबर खावा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय ना तर नक्की कमेंट करून सांगा. हा भाग असा काढला ना की कांदा सुटा सुटा होतो मग, आणि आपल्या अंगामध्ये उष्णता झाली असेल तर ती उष्णता पण कमी करतो, म्हणजे हा थंड आहे. अशा पद्धतीने आपण सर्व कांदा आहे ना तो कापून घेतलेला आहे. जेवायला बसायचं असेल ना तेव्हा ही कोशिंबीर तयार करायची. त्यामध्ये मीठ घालायचं, त्याच्यामध्ये बारीकवाल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. 1-1.5 चमचा इथे मी शेंगदाण्याचं कूट घातले. बारीकवालं घातलं ना कांद्याला ते चांगले चिटकले जातात. त्याच्यावरती थोडासा चाट मसाला घालायचा, एक चिमूटभरच, आणि लिंबू पिळायचा. अगदी चिमूटभर असं घरचा लाल मसाला म्हणजे लाल तिखट, आणि वरून कोथिंबीर घालायची. आणि ही कांद्याची पात, कांद्याची पात ऑप्शनल आहे, घातलीत तरी चालेल, नाही घातलीत तरी पण चालेल. मी ही फोटो काढायसाठी घातलेली आहे. झटपट आपला असा चटपटीत असा कांदा तयार आहे.